बघू शकता तुम्ही खुसखुशीत अशी ही भाजणीची चकली अजिबात न तेलकट होणारी आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा CHAVAN'S KITCHENमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे चकली भाजणीपासून ते डब्यात भरेपर्यंत सगळ्या टिप्स. ही चकली ना बनवताना अजिबात तुटत नाही, तेलात विरघळत नाही, अजिबात तेलकट होत नाही आणि एकदम काटेदार, खुसखुशीत आणि पोकळ होते. अशी परफेक्ट भाजणी चकली या दिवाळीत तुम्हालाही बनवायची का? मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझा जर व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला तर मग आता वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग आता चकलीच्या भाजणीची आपण तयारी करूया. इथे मी 1 किलो रेशनचे जुने तांदूळ घेतलेले आहेत. तर आता आपल्याला तांदळाच्या अर्धी चण्याची डाळ घ्यायची. तर मी इथं 1 किलो तांदूळ घेतलेला आहे. तर 1 किलो तांदळाला बघू शकता की मी अर्धा किलो चण्याची डाळ घालणार आहे. तर चण्या डाळीच्या अर्धीच मूग डाळ, तर इथं मी पाव किलो मूग डाळ घेतलेला आहे. आणि मुगाच्या डाळीच्या अर्धी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. तर मी इथं 125 ग्राम उडदाची डाळ घेतलेली आहे. तर आता हे सर्व जिन्नस आपल्याला धुवून घ्यायचे आहे. तर आता मी 2 पाण्याने तांदूळ धुवून घेत आहे. तर आता ह्याला आपल्याला फॅनच्या हवेला 1-2 तास असं सुकायला ठेवायचं आणि अलग अलग टाकायचं, सगळं तांदूळ अलग डाळी अलग टाकायचं, एकत्र टाकायचं नाही आणि ह्याला उन्हात पण टाकायचं नाही. तर हे तुम्ही रात्रीच्याला रात्रभर फॅनच्या हवेला धुवून बी टाकू शकता सुकायला. तर ना भाजणीची चकली बनवताना सगळ्यात महत्त्वाची स्टेप, धान्य का धुवून घ्यायचं, तर आपल्या चकल्या अशा खुसखुशीत येतात म्हणून आपल्याला सर्व हे धान्य सगळं असं पाण्याने धुवून घ्यायचं आणि पंख्याच्या हवेला असं चांगलं सुकवून घ्यायचं. तर काय काय बायका काय करतात की तसंच धान्य घेतात, भाजतात आणि चक्कीतनं दळून आणतात. तर मग तसं केल्याने आपली चकली कडक होते, खुसखुशीत होत नाही. म्हणून हे सर्व जिन्नस आपल्याला धुवून घ्यायचे. खुसखुशीत होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं कारण हेच आहे. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, मी इथे 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कितीही घ्या, पण तांदळाच्या अर्धी चण्याची डाळ घ्यायची, चण्याच्या अर्धी मुगाची डाळ घ्यायची आणि मुगाच्या अर्धी उडदाची डाळ घ्यायची आणि 200 ग्राम पोहे घ्यायचं. 1 किलोला 200 ग्राम पोहे घ्यायचं. पोहे मी भाजणी करताना घालणार आहे. तर सर्व धान्य मी इथं एक पाण्याने धुवून असे पंख्याच्या हवेला सुकायला घातलेले आहेत.
2 तास चांगले असे सुकवून घेतलेले आहेत फॅनच्या हवेखाली. बघू शकता जास्त कडकडीत वाळवून घ्यायची पण काहीच गरज नाही. हे बघा डाळ पण आता हे आपण 2 तास सुकवून घेतलेले आहे. जास्त कडकडीत करायची काहीच गरज नाही. भाजल्याच्या नंतर कडक डाळ होती. हे बघा बघू शकता एकदम अशी वलीच आहे जरासं. हे मूग डाळ पण अशीच 2 तास सुकवून घेतलेली आहे. उडीद डाळ हे पण अशी सुकवून घेतलेले आहे 2 तास. चला तर आता मग ह्याची आपण भाजणी भाजून घेऊया.
तर आता मी इथं जाडसर कढई अशी तापाय ठेवलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ भाजून घेऊ. हे बघा, 1 किलो तांदूळ आहे इथं. चांगलं असं खरपूस लालसर भाजून घ्यायचं. तांदळाचा कलर असा चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. भाजणी चांगली करून घेतली ना मग चकली कशी चांगली होती आणि खुसखुशीत पण होती आणि खमंग अशी होती. तर आता एकदा आपल्याला एकदा कढई तापली ना तर मग सतत हलवत राहायचं, अजिबात बंद करायचं नाहीये आणि गॅस कमी ठेवायचा. तांदूळ असे पांढरे शुभ्र होईपर्यंत भाजून घ्यायचे, सतत हलवत राहायचं. म्हणजे आपलं कसं मग धान्य करपलं जातं किंवा जास्त लाल होतं, आपल्याला जास्त एकसारखं भाजलं जात नाही, मग सारखं हलवत राहायचं. मेन तर चकलीची भाजणीच असते. भाजणी चांगली केली की चकली एकदम खुसखुशीत अशी चांगली चविष्ट अशी खमंग होती. त्यामुळं मेन भाजणी चांगली आपल्याला सगळं चांगलं भाजून घ्यायचं. तर आता बघू शकता आपले तांदूळ चांगले बऱ्यापैकी भाजत आलेले आहेत. कलर पण ह्याचा असा चेंज झालेला आहे. तर अजून थोड्या वेळ आपण ह्याला भाजून घेऊया. आपल्याला काय करायचं सांगू का, हे ताटामध्ये एक कपडा घ्यायचा आणि असा ताटामध्ये टाकायचा. ताटामध्ये कपडा टाकल्याच्या नंतर मग जे आपलं धान्य भाजलेलं असते ना, गरम असते, मग गरम असल्यामुळं म्हणजे मॉइश्चर पकडतो. तर ताटात कपडा टाकल्याच्या नंतर मग ते पकडणार नाही, सगळं मॉइश्चर ह्याला घेऊन जाणार. तर बघा आता आपले तांदूळ आता आपले भाजत आलेले आहेत बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणजे चांगलेच भाजलेले आहेत. भाजणी भाजायला कसा वेळ लागतो ना, पण चकलीमध्ये भाजणी तर सगळ्यात महत्वाची असते. की एकदा जर आपण चांगली भाजणी भाजली तर मग चकलीचं कसं टेन्शनच येत नाही आपलं, म्हणजे बिघडायचं किंवा म्हणजे चकली चांगली येते, एकदम व्यवस्थित चकली चांगली येते. भाजणी मेन तर भाजणीच असते चकलीला. तर भाजणी चांगली गेली की आपली चकली एकदम खुसखुशीत अशी कुरकुरीत होती, फुगती पण चांगली. त्याच्यामुळे भाजणीला असा उशीर लागतो. कमीत कमी सगळं भाजून घेईपर्यंत आपल्याला 1 तास तरी जाणारच. हे बघा आता हे तांदूळ टाकल्यापासून मी सारखे हलवत राहिले. तर आता आपले तांदूळ भाजलेले आहेत. तर आता ह्याला आपण टाकलेल्या ताटामध्ये आता ह्याला आपण काढून घेऊ. भाजणी आपण ही काढून घेऊ. हे बघा चांगले असे भाजलेले आहेत तांदूळ, बघू शकता तुम्ही, चांगले असे तांदूळ खरपूस भाजलेले आहेत. सगळी भाजणी आपल्याला बघू शकता ही अशीच करायची, असे खरपूस तांदूळ भाजलेले आहेत. त्याच प्रकारे आपण डाळ पण ह्याच्यामध्ये भाजून घेऊ, असे खरपूस लालसर. भाजल्याच्या नंतर ही वली डाळ आहे, थोडीशी नरम डाळ आहे, तर आता ही कडक होणार भाजल्याच्या नंतर. त्याला पण वेळ लागतो असा भाजायला, पण त्याला पण सारखं सतत असं हलवत राहायचं, अजिबात आपल्याला हे करपून द्यायचं नाही, लालसर असं खरपूस भाजायचं. भाजली की मग जरा कडक होती डाळ, उन्हात वगैरे घालायची तर काहीच गरज नाही, कडक एकदम कुरकुरीत होणार. तर आता ह्याला आधी सांगितल्याप्रमाणे ह्याला फास्ट गॅसवरती अजिबात भाजायची नाही, ह्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायची डाळ. फास्ट गॅसवर जर तुम्ही भाजली तर मग आपली डाळ करपल्या जाईल, मंद आचेवरती भाजली तर अशी लालसर खरपूस चांगली नाही कडक पण होणार. तर तुम्ही फास्ट गॅसवरती जर भाजली तर आपली डाळ करपल्या जाईल आणि मग चकलीला पण असा आपला करपट वास येणार. त्याच्यामुळे आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायची डाळ.
ज्यामुळे आपली चकली खमंग होते. बघू शकता तुम्ही की मी याला सतत हलवत राहिलेलं, अजिबात हलवायचं बंद केलेलं नाही. तुम्ही पण असंच अजिबात हलवायचं बंद करायचं नाही, असं सारखं हलवून चकलीची भाजणी आपली चांगली करून घ्यायची. तर आता बघू शकता आपली लालसर अशी खरपूस कशी डाळ भाजलेली आहे. तर ह्याचा आकार वेगळा आहे ना, तर आकारानुसार भाजणीला टाइम वेगळा वेगळा लागतो, तर त्याच्यामुळे सगळे धान्य आपल्याला सेपरेट सेपरेट भाजून घ्यायचं. चला तर आता आपली चण्याची डाळ भाजलेली आहे. तर आता ही डाळ आपण ह्या ताटामध्ये काढून घेऊ. त्याच प्रकारे आपण मुगाची डाळ आहे त्याच्यामध्ये आता भाजून घेऊया. आणि मुगाची डाळ कशी बारीक असते ना, मग ह्याला जरा कमी वेळ लागतो, चण्याच्या डाळीला जरा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला सेपरेट सेपरेट हे भाजून घ्यायचं, एकत्र कधीच करायचं नाही भाजताना. चला तर आता आपली मुगाची डाळ पण भाजून झालेली आहे. तर आता ह्याला काढून घेऊ. बघू शकता हे पण असे चांगले खरपूस भाजलेले आहे. आपण मुगाची डाळ पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. चला तर आता त्याच प्रकारे आपण उडदाची डाळ पण ही भाजून घेऊया. जरा खरपूस भाजून घ्यायची, फास्ट गॅस करायचा नाही, मंद आचेवरती चांगली अशी लालसर खरपूस भाजून घ्यायची. आता ही आपली उडदाची डाळ पण अशी भाजून झालेली आहे. तर आता ह्याला आपण काढून घेऊया. चला तर आता हे बघा, हे मी 200 ग्राम पोहे घेतलेले आहेत. पोहे पण आता आपल्याला असेच खरपूस चांगले पांढरे भाजून घ्यायचे, म्हणजे पांढरे होईपर्यंत, कलर चेंज होईपर्यंत. आणि ह्याला काय जास्त वेळ लागत नाही पोह्याला, 5 मिनिटात होतात हे भाजायचे. चला तर आता पोहे पण आपले भाजून झालेले आहेत. बघू शकता बघा, भाजल्यामुळे भाजले ना पोहे तर असे बारीक बारीक दिसतात, भाजायच्या अगोदर मोठे मोठे असतात. तर आता हे म्हणजे आपले पोहे भाजले म्हणायचे. तर आता ह्याला काढून घेऊ. तर आता हे पोहे आपण काढून घेऊया. बघू शकता पोहे पण असे चांगले भाजलेले आहेत. थोडंसं आपण जिरं ना हलकंसं असं थोडंसं भाजून घेऊया. तर हे 50 ग्राम जिरं आहे, त्याला हलकंसं मी 2 मिनिट भाजून घेते, म्हणजे आपले कडक होते, कडक होतील जिरे, जास्त भाजायचं नाही. तर हे बघा भाजलेत आपले, 2 मिनिटं, अगदी 2 मिनिटं त्याला भाजून घ्यायचं. तर आता 2 मिनिटं झालेलं आहे. तर आता आपण जिरं काढून घेऊ. चला आता धने पण आपण असेच मिनिटभर भाजून घेऊ. 50 ग्राम धने आहेत, याला अगदी मिनिटभर भाजून घ्यायचं, म्हणजे आपले कडक होते धने. आणि हे चकलीच्या धान्याबरोबरच हे त्याच्यामध्ये मिक्स करून दळून आणायचं, म्हणजे धने टाकल्यावर कशी चकली अशी खमंग लागते, म्हणून दळतानाच धने टाकायचं. आता हे जिरं धने आपल्याला हे दळून आणतानाच टाकून द्यायचं. चला तर आता मिनिटभर झालेले आहेत का धने, तर आता आपण याला काढून घेऊया. तर आता धने पण आपण काढून घेऊया. हे बघा असे चांगले असे कुरकुरीत झालेले आहेत धने.
तर आता ही भाजलेले धने आपण ह्याच्यात घालून घेऊया. तर त्याच प्रकारे जिरं पण आपण ह्याच्यात टाकून घेऊया. चला तर आता आपली भाजणी चकलीची भाजून झालेली आहे. तर भाजणी भाजतानाच असं वाटतं की दिवाळीच्या फराळामध्ये चकली बनवायची सुरुवात झालेली आहे. तर आता आपली ही 2 किलोच्या मापाने भाजणी झालेली आहे. 1 किलो तांदूळ, अर्धा किलो चणा डाळ, पाव किलो मूग डाळ आणि 125 ग्राम उडीद डाळ, 50 ग्राम धने, जिरं पण 50 ग्राम आणि 200 ग्राम पोहे. तर आज अशी मिळून आपली ही 2 किलोची भाजणी झालेली आहे. तर टोटल मिळून आपली 2 किलोची भाजणी तयार होते. तर आता ही थंड करण्यासाठी आपण 1 तासभर ह्याला पंख्याच्या हव्याला ठेवायचं, म्हणजे आपली भाजणी थंड होईल. आणि दळून आणताना लक्षात ठेवायचं की ज्वारीवर किंवा गव्हावर अजिबात दळायचं नाही, डाळीवर दळायचं. आणि डाळीवर जर नसलं तर
ज्वारीवर पण चालतं दळायला.
आणि बारीक दळून आणायचं. लक्षात ठेवायचं की आपल्याला ही बारीक दळून आणायचं चकल्याचं, म्हणजे आपल्या चकल्या कशा खुसखुशीत, अजिबात ह्याला मोठं दळून आणायचं नाही. हे बघा, तर आता हे पीठ हे वजनी प्रमाणात बरोबर 2 किलो आहे. तर मी आता 2 किलोच्या चकल्या करणार आहे. तर मी आता पूर्ण पीठ घेणार आहे. चला तर आता आपण ह्याच्यात कडकडीत तेलाचं मोहन घालून घेऊया. हे बघा, बघू शकता असं कडकडीत आहे, म्हणजे आपल्या चकल्या अशा खुसखुशीत येतात, मऊ पडत नाही. म्हणून कडकडीत तेलाचंच मोहन घालायचं आहे. तर आता ह्याला आपण तेल असं मिक्स करून घेऊया. ते एका चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं, कारण तेल गरम आहे त्यामुळे असं चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं. आपण मसाले घालून घेऊया. हे बघा, असे मोठे 2 चमचे मी ओवा घेतलेला आहे, 50 ग्राम तीळ, 1 मोठा चम्मच घरचाही घाटी मसाला आहे कलरसाठी काश्मीरी. चवीनुसार आपण याच्यात मीठ घालून घेऊया. तरी अंदाजे 2 मोठे चमचे मीठ आहे, मोठा चम्मच हळद टाकलेले आहे. तर आता हे आपलं चांगलं असं एकजीव करून घेऊया पीठ. चांगलं असं ह्याला मोहन तेलाचं टाकलेलं आहे, तर सगळं असं हे करून घेऊया. तर आता गरम नाही आता त्याला, तर आता आपण हातानेच असं चांगलं चोळून घेऊया, म्हणजे तेल सगळं सगळीकडे तेल मिक्स होईल. तर असं चांगलं हाताने चोळून घेतलं, सगळ्या पिठाला जर तेल लागलं तर मग आपली चकली अशी खुसखुशीत येते, नरम पडत नाही, कडक होत नाही, अशी एकदम खुसखुशीत होती आणि आतून पण अशी छान अशी पोकळ होती. त्यामुळे ते तेल सगळं असं एकजीव करून घेऊ. बघू शकता तुम्ही की आता मी असं सगळं पिठा हाताने सगळं मिक्स करून घेत आहे. सगळ्या गाठी वगैरे अशा चांगल्या छानपैकी फोडून घ्यायच्या, म्हणजे आपला एकजीव होणार पिठाचा. तर हे ना असं बघा पीठ दोन्ही हाताने असं चांगलं चोळून घ्यायचं, याला तेल असं चांगलं लागलं पाहिजे. आणि बघू शकता तुम्ही की असं बघा कसं ते झालेलं पीठ आपलं तेल टाकल्यामुळं, मोहन टाकल्यामुळे तेलाचं. तर हे बघा, हे असं होईपर्यंत सगळं पिठाला तेल असं चोळून घ्यायचं, म्हणजे आपली चकली एकदम अशी खुसखुशीत होती.
बघा, बघू शकता तुम्ही की आता हे तेल आपलं एक जीव झालेलं आहे. असे मुटके होतात ह्याचे, तर असं मुटके होईपर्यंत सगळं पिठाला आपल्याला असं तेल मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्या चकल्या कशा खुसखुशीत होत्यात आणि विरघळत नाहीत. तर आता बघू शकता आपलं ते चांगलं असं पीठ एक जीव झालेलं आहे, तेल ह्याला लावलेलं आहे. तर असं जे सगळं एक जीव झालं तर आता ह्याच्यात आपल्याला कडकडीत ह्याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. जसं लागेल तसं आपल्याला ह्याच्यात पाणी घालून घ्यायचं, एकदाच ओतायचं नाही, नाहीतर मग आपलं पीठ पातळ होऊ शकतं. पातळ झाल्याच्या नंतर मग आपल्या चकल्याला काट्या येणार नाही चांगल्या. त्याच्यामुळं थोडं थोडं पाणी आपल्याला जसं पाहिजे तसं, लई घट्ट बी नाही लई पातळ बी नाही. जर चांगलं मिडियम पीठ झालं तर मग चांगले असे काटे येतात चकलीला, मग चकली अशी छानपैकी दिसती. तर आता हे गरम आहे तोपर्यंत मी असं चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करून घेते, कारण पाणी चांगलं असं कडकडून घातलेलं आहे. मग तर थोड्या वेळ मग थंड झाल्याच्या नंतर मग हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं सगळं. तर मी लागेल असं पाणी थोडं थोडं घालत आहे ह्याच्यामध्ये, जसं आपल्याला लागेल असं पाणी घालून घ्यायचं. एकदाच अजिबात पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं पीठ पातळ होऊ शकतं. जास्त घट्ट बी नाहीये. जर तुम्हाला घट्ट वाटलं जास्त नंतर मळल्याच्या नंतर तर तुम्ही त्याला थोडंसं असं गरम पाणीचा हात घेऊन थोडंसं सैल करू शकता. पण आपल्याला आता जसं आपल्याला लागेल असंच पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. कारण तर आता ना आपण ह्याला एक 5 मिनिट असं झाकून ठेवू, म्हणजे आपलं पीठ चांगलं असं गरम पाणी टाकलेलं आहे ना, तर मग जरा थंड होईल. चला तर आता आपलं पीठ चांगलं थंड झालेलं आहे. हे बघा, बघू शकता असं परातीला पण घाम आलेला आहे, आपलं गरम पीठ होतं. तर आता आपण ह्याचं हाताने असं मळून घेऊ. हे बघा, बघू शकता असं थंड थंड झालेलं आहे. तर असं आपण हाताने आता ह्याला मळून घेऊया. तर तुम्हाला प्रमाण पुन्हा सांगायचं म्हणलं तर मी चांगलं असं तेल कडकडीत तेलाचं मोहन टाकलेलं आहे 150 ग्राम, आणि पाणी पण उकळतं पाणी उकळून चांगलं कडकडीत गरम पाणी टाकलेलं आहे. तर आपल्याला पाणी सांगायचं म्हणलं तर तुम्हाला पाणी किती लागले, 2 किलो पीठ आहे, तर आपल्याला ह्याला 1 लिटर पाणी लागलेलं आहे. तर आता हे माझं पीठ ना जास्त झालेलं आहे, 2 किलोचं पीठ आहे, तर आपल्याला आता ही परातीत मळायला येत नाही, तर मी ह्याला आता 2 जागेवर करून घेते, म्हणजे आपलं थोडं थोडं चांगलं असं मळायला येईल. तर ह्याच्यामध्ये अर्ध काढून घेते, ह्याच्यात अर्ध. हे बघा आता आपलं तुम्ही बघू शकता चांगलं पीठ बऱ्यापैकी मळलेलं आहे. तर आता ह्याच्यात आपल्याला तेल असं जास्त घालायचं नाही, तर मग आपल्या चकल्या विरघळायचं त्या तेलात. मोहन जास्त टाकायचं नाही, बरोबर तेवढंच टाकायचं आपल्याला. हे बघा, तर आपलं असं पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही पण असं घट्टच मळायचं पीठ, जर पातळ मळलं ना पीठ तर मग आपलं चकल्या काट्या येत नाहीत. तर तुम्हाला जर असं घट्ट वाटलं तर मग असं थोडंसं घ्यायचं आणि असं थोडंसं मळायचं, थोडंसं पाणी लावायचं, असं मळून घ्यायचं, म्हणजे चांगलं आपल्याला चकल्या अशा काटेदार येतात. पण असंच घट्ट पीठ मळायचं. आता याला आपण 5-10 मिनिटं ठेवून देऊया भिजायला. तर ह्याचे असे छोटे छोटे गोळे करून घेऊ.
तर आपल्याला असंच पीठ झालं पाहिजे घट्ट, पातळ अजिबात मळायचं नाही. भिजल्याच्या नंतर अजून थोडंसं आपलं पीठ ही सैल होणार, त्याच्यामुळे आपल्याला घट्टच मळायचं. बघू शकता आता तुम्ही हे पिठाचं पीठ कसं मळलंय ते, हे बघा असं पीठ मळलेलं आहे. आणि आपल्याला जरा असं 5-10 मिनिटं आता ह्याला भिजलं की नंतर आणखीन थोडंसं सैल होणार, आणि त्याच्यामुळे आपल्याला पीठ घट्टच मळायचं. तर आता बघू शकता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण थोडंसं काढून घेतलेलं आहे, तर ती पण आपण मळून घेऊ, अशाच पद्धतीने मळून घेऊ. आता ही पीठही आपण त्याप्रमाणे आपण तसंच मळून घेऊया.
तर आता काय करायचं ना, तुम्हाला जर असं वाटलं की आपलं पीठ घट्ट झालं आहे तर असं थोडा थोडा गोळा घ्यायचा आणि थोडंसं थोडं थोडं पाणी लावून ह्याला परत आणखीन थोडंसं असं मऊ पातळ थोडंसं करायचं आणि शेवग्यागणी असं थोडं थोडं घेऊन करायचं आणि एकसारमध्ये शेवग्यात भरायचं, थोडं थोडं करून पीठ भरायचं, नाही तर मग आपली चकली पण असं दोनदा भरलं पीठ की मग तुटल्या जाते. चला तर मग आता मी सोऱ्यामध्ये हे पीठ भरून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्या चकल्या पाडून घेऊया. तर आता आपल्याला काय करायचं, तर बघू शकता मी इथे एक ट्रे घेतलेला आहे. तर आता हे ट्रे आपल्याला असा पालथा ठेवायचा आणि त्याच्यावरती अशी चकली पाडून घ्यायची. तर चकली पाडताना काय करायचं की मधला येडा जवळून घ्यायचा आणि सगळे येडे असे जवळ जवळून घ्यायचे, लांबून घ्यायचे. तर मी इथं 4 येड्याची चकली करून घेतलेली आहे. तर आता चकली झाल्याच्या नंतर आपलं हे तोंड असं मिटवायचं, चकली आपली तेलात फांगरले जाईन. तर बघू शकता, तर आता हे असेच दुसरी पण आपण चकली करून घेऊया. तर चकली आपली करताना अजिबात तुटलेलं नाही, म्हणजे आपलं चकलीचं पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे, परफेक्ट प्रमाणामध्ये मळलेलं गेलेलं आहे. चला तर आता याच पद्धतीने आपण सगळ्या चकल्या करून घेऊया. करता करता चकल्या पण अशा शेवग्याला शेवगा होतो, पण तुम्हाला जर नाही जमलं तर दुसरी कोणाची तरी मदत घेऊ शकता. पण अशा एक खट्या चकल्या करून ठेवायच्या नाहीत. जर चकल्या अशा एक खट्या केल्या तर मग त्या सुकल्या जातात आपल्या, मग तुटल्या जातात. त्याच्यामुळे एक एक खट्या अशा चकल्या करून ठेवायच्या नाहीत. अशी एक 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 शेवगा केला की बंद करायचा, दुसरा शेवगा तसाच करून घ्यायचा.
चला तर मग आता आपण तेल तापायला ठेवूया. बघा अशी लोखंडाची कढई घेतलेली आहे. आता ह्याच्यात आपण तेल टाकून घेऊया. असं लय मोठं तेल टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं नाही म्हणजे आपल्या चकल्या चांगल्या तळल्या जातील. चला तर आता आपण तेल तापले का ह्याच्यात थोडंसं असं पीठ टाकून बघूया. तर आपण बघू शकता आपलं बबल आलेले आहे, तेल चांगलं तापलेलं आहे. तर हे बघा, चला तर आता आपण हे चकल्या तळून घेऊ. सगळ्या अशा चार चार टाकायच्या, जास्त टाकायच्या ना. जास्त जर टाकल्या तर मग तेलात आपल्या फिसकटतील अशा. चार चारच अशा तळून घेऊ. जास्त जर टाकल्या तर एक साथ मध्ये भाजल्या जात नाहीत, म्हणून आपण चार चार चकल्या भाजून घेऊ. अशा उलटायच्या नाहीत, जरा थोडेसे असे बबल थोडेसे थिर झाले की नंतर आपण पलटी करून उलटायच्या. चला तर आता हे आपले बबल बघा कमी झाले तर आपण ह्याला आता पलटी करून घेऊ, दुसऱ्या अंगावरून भाजून घ्यायचं. हे बघा, तर आता अजिबात आपल्या तेलामध्ये चकली फांगरली नाहीये किंवा इरगळी नाहीये, एकदम परफेक्ट आपलं मोहनचं आणि पाण्याचं वगैरे माप सगळ्या साहित्याचं माप बरोबर झालेलं आहे.
तर ना आता बघू शकता तुम्ही आपल्या की चकल्या भाजलेल्या कशा वळखायच्या. तर आता हे बबल आपले असे कमी झाले की म्हणायचं चकली भाजली. तर लय पण लालसर भाजायची नाही आपल्याला चकली, मग बबल बंद झाले की असे काढून घ्यायचे. बघू शकता तर आता ही आपली चकली भाजलेली आहे, पण चांगले अशी गोल्डन कलरचे झालेले आहे. तर आपल्याला वळखायचं की असं आपलं तेल आता हे तेलावरचे बबल यायचे बंद झाले की म्हणायचं चकली भाजली आपली. नाहीतर मग चकली काढल्यावर पण कच्ची जर काढली तर काढल्याच्या नंतर सादळती, अशी नरम पडती, त्याच्यामुळे आपल्याला चकली अशी कडकच वळून घ्यायची. आता हे अशी आपल्याला फास्ट गॅसवर पण भाजायची नाही जास्त आणि जास्त कमी गॅसवर पण भाजायची, मीडियम ठेवायचा, मीडियम गॅसवरती ह्याला असं तळून घ्यायचं. तर नाहीतर मग आपली चकली कमी गॅसवर पण भाजली तर मग अशी कच्ची राहती आणि फास्ट गॅसवर भाजली तर मग आतनं चांगली अशी भाजल्या जात नाही. तर आता हे आपलं आपण काढून घेऊया. तर हे बघा अशा खरपूस गोल्डन कलरच्या चकल्या झालेल्या आहेत. तर आता ह्याच पद्धतीने आपण सगळ्या चकल्या आता तळून घेऊ.
चला तर मग आता सगळ्या चकल्या आपल्या अशा बनवून झालेल्या आहेत.
हे बघा एकदम सुंदर अशी चकली झालेली आहे. तर हे बघा आपल्या चकलीला किती काटे छान आलेले आहेत.
तर बघू शकता आपली चकली एकदम परफेक्ट झालेली आहे. चला तर मग मी आता तुम्हाला एक चकली तोडून दाखवते. वा, बघू शकता चकली आपली काय जबरदस्त झालेली आहे, एकदम अशी खुसखुशीत आणि काटेरी, अजिबात तेलकट झालेलं नाही, असं हातालाही तेलकट लागत नाहीये. तर म्हणजे बघू शकता तुम्ही आतमध्ये बघू शकता तुम्ही एकदम अशी पोकळ झालेली आहे. तर आपली ही भाजणीची चकली एकदम परफेक्ट झालेली आहे. तर तुम्ही पण एकदा दिवाळीच्या पदार्थामध्ये भाजणीची चकली एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. तर जर का माझ्या चकलीच्या भाजणीची आणि माझ्या चकलीची रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तुम्ही या दिवाळीत भाजणीची चकली बनवून खा आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.